शरीरातील रक्त शुद्ध असेल तर आजारपण आपोआपच दूर राहतं, त्वचा उजळते, केस मजबूत राहतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चला तर बघूयात रक्तशुद्धी करणारे 5 नैसर्गिक पदार्थ. पहिला आहे आवळा. आवळ्यात भरपूर व्हिटॅमिन सी असते. तो शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढतो आणि रक्त शुद्ध ठेवतो. गाजरात बीटा कॅरोटीन आणि अँटीऑक्सिडंट असतात. नियमित गाजर खाल्ल्याने रक्त स्वच्छ होतं आणि त्वचा सुद्धा चमकदार दिसते. तिसरा आहे बीटरूट. बीट हे नैसर्गिक रक्तशुद्धी करणारं सुपरफूड आहे. यात लोह जास्त प्रमाणात असतं आणि रक्तशुद्धीबरोबरच हिमोग्लोबिन वाढवतो. लसणामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. तो रक्त पातळ करून शुद्ध करतं आणि हृदयाचं आरोग्यही सुधारतं. हळद. हळदीमध्ये कर्क्युमिन असतं, जे नैसर्गिक रक्तशुद्धी करणारा घटक आहे. रोज थोडी हळद आहारामध्ये घेतली तर शरीरातील इन्फेक्शन कमी होतात. हे 5 पदार्थ आपल्या आहारात नियमितप्रमाणे घेतले तर रक्त शुद्ध राहतं, त्वचेचे आजार कमी होतात आणि शरीरातील ऊर्जा टिकून राहते. पण गंभीर त्रास असल्यास नेहमीच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर मित्रांनो, हो हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.